तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्जुनने आत्तापर्यंत साक्षीची उलट तपासणी घेतली आणि साक्षीने एक नवीन स्टोरी तिला त्या कोर्टामध्ये सांगितली. ती किंबहुना तिला सांगावीच लागली, कारण अर्जुनने तिचं सेकंड फोनचं लोकेशन आश्रमाच्या आत होतं हे सिद्ध केल्यानंतर तिच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. पण तिने ती स्टोरी सांगताना प्रियालासुद्धा त्या स्टोरीमध्ये आणलं. आणि मग आजच्या भागात आपण बघितलं की अर्जुनने प्रियाची उलट तपासणी घ्यायला सुरुवात केली आणि प्रियाची उलट तपासणी घेत असताना त्याने तिला हे सांगितलंसुद्धा की बाई, तू आत्तापर्यंत जे काय स्टेटमेंट दिलं होतं त्याच्यामध्ये तू कुठेच म्हणाली नव्हती की साक्षी तुला भेटायला आली होती किंवा त्यावेळेस पैसे मागायला आली होती. नेमकी कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय ते तूच सांग. मात्र ती म्हणते आम्ही दोघेही खरं बोलतोय. आणि दोघेही खरं बोलतोय म्हटल्यानंतर ती अजून नवीन स्टोरी सांगायला आली. आणि मग उद्याच्या भागामध्ये अर्जुन काय करतात, तिला आता तिच्याच सवयीच्या जाळ्यात अडकवतोय. प्रियाची घाणेरडी सवय काय आहे, तिच्यावर कोणीही आरोप केला की ती स्वतः त्या आरोपातून मुक्त होण्यासाठी दुसऱ्यावर तो आरोप ढकलून देते. म्हणजे ह्यांनी ते केलं, ह्यांनी ते केलं असं सांगत असते, आपण काही केलं नाही असं दाखवायचं असं तिला. आणि बरोबर या सवयीचा अर्जुन आता या केससाठी उपयोग करून घेणार आहे. तर होतं काय मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये अर्जुन कोर्टामध्ये पोलिसांनी जप्त केलेली रक्कम जी की विलासने मधुभाऊंकडे ठेवायला दिली असते ती मागून घेतो आणि सोबत त्याच्याकडे एक लिफाफा असतो. मग तो कोर्टात सांगतो की माझ्या उजव्या हातामध्ये ते रक्कम आहे जी विलासने मधुभाऊंकडे ठेवायला दिली होती आणि डाव्या हातामध्ये फिंगरप्रिंट रिपोर्ट आहेत. तर फिंगरप्रिंट रिपोर्ट आणि या नोटांचा काय संबंध आहे असं जेव्हा कोर्ट विचारतं तेव्हा तो अर्जुन सांगतो की या नोटांवर प्रियाच्या हातात ठसे आहेत आणि माझ्या डाव्या हातामध्ये जे काही रिपोर्ट आहेत ते तेच सांगतात की प्रियाच्या हातात ठसे त्या रुपयावर होते. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की प्रियानेच विलासचा पैशासाठी खून केला. तिने तिला लवकर श्रीमंत व्हायचं होतं किंवा मालामाल व्हायचं होतं म्हणून तिनेच विलासला मारलं आणि मधुभाऊने ते बघितल्यानंतर तिने मधुभाऊंनासुद्धा मारण्याचा प्रयत्न केला. आणि असं म्हणत मात्र प्रिया जाम घाबरते आणि ती रडायला लागते. मग अर्जुन पुन्हा म्हणतो तूच मारलं, तूच मारलं, तूच मारलं असं दोन तीनदा म्हटल्यानंतर मात्र ती जाम घाबरते आणि ती एका क्षणी कबूल करून टाकते की मी नाही मारलं तर साक्षीनेच गोळी मारली विलासला आणि मी स्वतः डोळ्यांनी ते बघितलं होतं. म्हणजे मित्रांनो, उद्याच्या भागात एक नवीन twist येणार आणि 30 तारखेला, आता उद्या 29 आहे, 30 तारखेला ह्या केसचा निकाल लागणार आहे. तर उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला आजच्या भागामध्ये काय आवडलं किंवा या मालिकेत अर्जुनची हुशारी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर पण करा. भेटूया पुढच्या धमाकेदार भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.